हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या चोवीस जुलै वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी बाप्पांची पूजा केली जाते, व्रत केलं जातं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय मानलं जातं. तर चतुर्थी ही बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. कठीण प्रसंगातून सुटका करणे, कोणत्याही प्रकारचं दुःख असेल तर त्या दुःखापासून मुक्त होण्यासाठी आणि चतुर्थीला व्रत हे केलं जातं. तर बघा, या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय मुलांसाठी सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी एकशे आठ हिरव्या मुगांचा हा सर्वात प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दुःख, संकट, अडचणी, विघ्न दूर होतील आणि आणि मुलांची अभ्यासात अगदी भरभरून प्रगती होईल. नोकरीमध्ये मुलांना यश मिळेल, व्यवसायामध्ये सुद्धा मुलांची प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांच्या कृपेने व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. आपल्या आयुष्यामध्ये आनंद हा कायम राहतो आणि गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता, विघ्नहर्ता देवता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर बघा, म्हणूनच आपल्याला मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुला मुलींपर्यंत दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. जर मुलं अभ्यास करून सुद्धा मुलांच्या लक्षात राहत नसेल आणि त्यामुळे मुलांच्या शिक्षणामध्ये, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल किंवा काही कालांतरापूर्वी तुमची मुलं खूप हुशार होती पण आता मुलं अभ्यास करत नाहीत किंवा मुलांचा आता अभ्यासामध्ये मन लागत नाही. त्याचप्रमाणे मुलं सतत जर आजारी असतील, मुलांवरती संकट येत असेल, विघ्न येत असतील आणि मुलांच्या मागे अडचणी येत असतील आणि म्हणून मुलांची प्रगती होत नसेल, शिकलेली मुलं आहेत पण मुलांना नोकरी मिळत नाही, भरपूर प्रयत्न करून सुद्धा नोकरीची प्राप्ती त्यांना होत नाही, आणि मुलं लग्नाच्या वयाचे झालेले आहेत, भरपूर शिकलेले आहेत, पण मुलांना नोकरी नाही आणि म्हणूनच मुलांचा विवाह सुद्धा जुळून येत नाही, मुलांची लग्न जमत नाहीत किंवा मुलं लहान आहेत आणि खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, यासारख्या सर्व समस्या मुलांच्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे पण अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय उद्या नक्की करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी नक्की हा उपाय करायचा आहे. सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर तुम्ही तुम्ही स्वतः सोडून इतर व्यक्तींकडनं म्हणजे घरातल्या इतर व्यक्तींकडनं सुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकता. हा उपाय करण्याच्या आधी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठून स्नान करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक किंवा लाडू हा जो प्रसाद आहे तर तो सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. रात्री झोपण्याच्या आधी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त दोन वस्तू लागणार आहेत, ते म्हणजे हिरवे मूग. तुम्हाला जर एक मुलगा असेल तर तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरव्या मुगाची डाळ घ्यायची नाहीये तर अखंड असे एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. तुमच्या घरामध्ये मुलगा आणि मुलगा असे दोन मुलं असतील किंवा मुलगा आणि मुलगी असे दोन मुलं असतील किंवा तीन मुलं असतील तर तुम्हाला एकशे आठ एकशे आठ असे वेगवेगळे हिरवे मूग घ्यायचे आहेत. प्रत्येक मुलासाठी प्रत्येकी एकशे आठ असे हिरवे मुगाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला हिरवं हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. कपड्यामध्ये हे तुम्हाला मूग जे आहे तर ते उपाय करण्यासाठी लागणार आहेत. तर उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच करायचा आहे किंवा तुम्ही चतुर्थी निमित्त बाप्पांची जर पूजा साईडला म्हणजे वेगळी चौरंगावरती किंवा पाटावरती मांडलेली असेल तर त्यासमोर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, आसनावरती बसायचं आहे. हिरवे मूग तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. हिरव्या रंगाचा कपडा तुम्हाला बाप्पांच्या समोर अंथरायचा आहे आणि त्यानंतर हिरव्या मुगाचा एक दाणा तुम्हाला तुमच्या हातामध्ये उचलून घ्यायचा आहे. ओम श्री विघ्न हर्ताय नमः हा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात आणि ती इच्छा तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर जो हिरवा मुगाचा दाणा आहे तर तो तुम्हाला हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. यानंतर परत तुम्हाला दुसरा हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा आहे आणि ओम विघ्न हर्ताय नमः असं म्हणायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला तो दाणा हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे.
दुसरा हिरव्या मुगाचा दाणा तुम्हाला ठेवत असताना सुद्धा एकशे आठ वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळेला तुमच्या मुलांची जी काही अडचण आहे तर ती तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करून सांगायची आहे. यानंतर तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग हिरव्या रंगाच्या कपड्यावरती टाकल्यानंतर त्याची एक पोटली तयार करायची आहे. बाप्पांच्या समोर तुम्हाला ती ठेवायची आहे. दोन मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळे जो उपाय आहे तर ते करायचे आहेत. एकशे आठ वेळेला एकशे आठ वेळेला प्रत्येकी तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो एक एक मुगाचा दाणा ठेवत असताना तुम्हाला म्हणायचा आहे आणि वेगवेगळ्या हिरव्या कपड्यांमध्ये तुम्हाला हे हिरवे मूग बांधायचे आहेत आणि दोन्ही पोटल्या तुम्हाला उचलायच्या आहेत, बाप्पांच्या समोर ठेवायच्या आहेत आणि संपूर्ण दिवस हे हिरव्या मुगाची जी पोटली आहे तर ती तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. रात्रीच्या वेळी जेव्हा तुमची मुलं झोपायला जातात तेव्हा ती पोटली तुम्हाला बाप्पांच्या समोर उचलायची आहे आणि मुलांच्या उशीखाली तुम्हाला ती ठेवायची आहे किंवा जिथे कुठे मुलं तुमचे झोपतात तर त्या ठिकाणी किंवा त्यांच्या आजूबाजूला तुमच्या मुलांच्या जवळ ही पोटली ठेवायची आहे. फक्त मुलांचा पाय या पोटलीला लागणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेल हॉस्टेलवरती राहत असतील तर अशा वेळेला ते हिरवे मुगाची पोटली जी आहे तर ती मुलांची एखादी वस्तू असेल, मुलांचा टेबल असेल किंवा मुलांचे कपडे असतील तर अशा ठिकाणी ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. संपूर्ण रात्रभर तिथेच तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आहे आणि त्यानंतर हिरव्या मुगाची जी पोटली आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे, दुर्वा अर्पण करायची आहे आणि पुन्हा एकदा बाप्पांच्या जवळ मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचे सर्व अडथळे, संकट, विघ्न दूर होण्यासाठी आणि मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अतिशय प्रभावी उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा हा दिसून येईल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल, मुलांचे सर्व संकट, विघ्न हे सुद्धा दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.